मकर संक्रांतीनंतरचा काळ हा सिंदेवाही तालुक्यातील झाडीपट्टीत शंकरपट आणि नाटकांसाठी मेजवानीचा काळ ठरत आहे. जवळपास बहुतेक गावात शंकरपट आणि नाटकांचे भव्य आयोजन करण्यात येत असल्याने एक ते दोन महिने शंकरपट आणि नाट्यप्रेमींसाठी ही आनंदाची पर्वणीच ठरत आहे. एकीकडे शंकरपटासाठी होणारी गर्दी आणि या गर्दीच्याच निमित्ताने रात्री रंगणारी झाडीपट्टीतील नाटके अशा आगळ्या उत्सवाला सध्यास्थितीत झाडीपट्टीत उधाण आले आहे. शंकरपटामुळे पाहुणे येत असल्याने शंकरपटासोबतच नाटकाची मेजवानी मिळत आहे. रत्नापूरातील शंकरपटामुळे गावात जत्रेचे स्वरूप निर्माण झाले होते. झाडीपट्टीतील संस्कृतीचे दर्शन घडवणाऱ्या शंकरपट आणि नाटकांच्या निमित्ताने या महोत्सवात लाखो रुपयांची उलाढाल होत आहे. चंद्रपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया या चार झाडीपट्टीतील जिल्ह्यात मकर संक्रांतीनंतर ठिकठिकाणी अशा शंकरपट आणि नाटकांच्या आयोजनांना ऊत आलेला आहे. खरं तर परिसरातील शेतकऱ्यांसाठी संक्रांत हीच खरी दिवाळी असते. पूर्वीप्रमाणे मनोरंजनासाठी शंकरपट आणि नाटकांचे आयोजन होत आहे. मोठ्या प्रमाणात नाटकांचे सादरीकरण होत असल्याने नाटकांना मोठे व्यावसायिक स्वरूप प्राप्त झाले आहे. शंकरपट आणि नाटकांच्या माध्यमातून लाखो रुपयांची उलाढाल होत आहे. शंकरपटामुळे छोट्या मोठ्या व्यावसायिकांना या माध्यमातून व्यवसायही प्राप्त झालेला आहे. सिंदेवाही तालुक्यात शंकरपटाच्या निमित्ताने मोठी जत्रा गावागावात भरत असते. त्यातच नाटके, दुकाने आणि मनोरंजनाच्या साधनांची रेलचेल वाढत असल्याने झाडीपट्टीत उत्साहाचे वातावरण निर्माण झाले आहे. शंकरपटात विविध साहित्यांची दुकाने सजत असल्याने अनेकांना रोजगार मिळत असल्याचे चित्र दिसून येत आहे.
मी रमाकांत श्रीधर लोधे, रत्नापूर तालुका कृषी उत्पन्न बाजार समितीचा सभापती. आमच्या रत्नापूरमध्ये आज शंकरपट आणि नाटकाचं आयोजन फार पूर्वी काळापासून होत आहे. आमच्या भागात प्रामुख्यानं भात पीक मोठ्या प्रमाणात घेतल्या जाते आणि शेतकऱ्यांना, शेतमजुरांना थोडी मोकळीक या मकर संक्रांतीच्या शुभपर्वावर मिळते, म्हणून ही परंपरा फार पूर्वी पा काळापासून शंकरपटाचं आयोजन आणि नाटकाचं आयोजन आमच्या भागात फार पूर्वी काळापासून या ठिकाणी होत आहे. यामध्ये झाडीपट्टीमध्ये नाटकाचं आयोजन म्हणून या ना माध्यमातून एक मोठा आप्तसंबंध इथं येतो. नाटकाचं आयोजन केलं जातं, नाटक एकत्र येऊन बघतात आणि कलावंत आणि हे सर्व हे आमच्या झाडीपट्टीमधलेच लोक या ठिकाणी नाटक सादरीकरण करत असतात.